नमस्कार, Nature care fertiliser विटा. आज आपण अतुल पाटील, राहणार निमगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या साधारण गुजरात रेड या पेरूच्या प्लॉटवर आपण आलेलो आहोत. साधारण त्याचा अं, मर मर आणि निमेटोडचा जरा प्रॉब्लेम दिसतोय पेरूच्या.
निमेटोडचा प्रॉब्लेम.
निमेटोडचा जरा प्रॉब्लेम आहे, पेरूचा प्लॉट आहे. साधारण एक अं, किती एकर प्लॉट आहे?
दोन एकर आहे.
दोन एकर गुजरात रेड प्लॉट आहे. थोडीशी ह्याला स- परिपक्वतेच्या अवस्थेत साईजचा प्रॉब्लेम असतो. साईजच्या प्रॉब्लेमसाठी आपण ह्याला सुपरवरा एकरी दोन किलो आणि झिरो चोवीस चोवीस अडीच किलो याप्रमाणे आपण रिकमेंडेशन करतोय. त्याचबरोबर जी काय मर रोगाचा जे प्रॉब्लेम आहे निमेटोडचा जरा प्रॉब्लेम दिसायला लागलेला आहे ह्या यासाठी आपण ग्रीन हार्वेस्ट स्पेशल साधारण एक एकरी पाच बॅगा आणि डब्ल्यू एम एफ साधारण तीन किलो एकरी आपण त्याला दिलेला आहे. ह्याच्या अगोदर ह्यांची आपली ओळख म्हणजे अं, द्राक्ष बागायतदार आहे, द्राक्षाची बाग बी ह्यांची आहे. द्राक्ष बागेसाठी सुद्धा ह्यांनी ग्रीन हार्वेस्ट स्पेशलचा वापर केलेला आहे, सुपरवारचा वापर केलेला आहे, आपल्या बाकीच्या पॉलिफॉस्फेटच्या ग्रेडचा वापर केला. तुमचा अनुभव द्राक्ष बागेचा ग्रीन हार्वेस्ट जी वापरलेला आहे त्या संदर्भात तुम्ही थोडंफार जरा सांगा जरा.
हम्म. ज्या द्राक्ष बागेमध्ये ब्लॅक व्हरायटीमध्ये साधारणतः जो क्रॅकिंगचा प्रॉब्लेम राहतो, कलरचा आणि वजन, अं, ह्या दोन तीन गोष्टी कव्हर करण्यासाठी ग्रीन हार्वेस्ट स्पेशल ग्रेड एकदम चांगलं काम करते आणि न्यूट्रिशनच्या लेवल आणि एन पी केचे लेवल चांगले ठेवल्यामुळे वजन आणि कलर ह्यात विशेषतः कलर व्हरायटीमध्ये हे हा प्रॉडक्ट चांगला काम करतो आणि शेणखताची कुठल्याही प्रकारची उणीव भासू देत नाही. आणि वेगवेगळ्या पेंडी मिक्स असल्यामुळे अ, इतर फळबागा किंवा कॅप्सिकम, ढोबळी मिरची, डाळिंब आणि पेरू ह्याच्यामध्ये निमेटोडसाठी चांगलं काम करताना दिसून आलं.
अं, द्राक्ष बागेला तुम्ही जी ग्रीन हार्वेस्ट स्पेशल वापरताय ती किती वर्षापासून वापरताय?
ग्रीन हार्वेस्ट साधारणतः दोन हजार चौदापासून मी द्राक्षाला वापरतोय आणि शेणखत साधारणतः तीन ते चार वर्षातून एकदाच देतोय. नाही अन्यथा इतर वेळेस आम्ही ग्रीन हार्वेस्टच देऊन काडीची परिपक्वता चांगली भेटते आणि माल ब- फलधारणा पण चांगली होती. अं,
आपले ना शेतकरी आहेत अं, निमगावचे. साधारण पाच वर्षापूर्वी जरा सोलापूर जिल्ह्यात ग्रीन हार्वेस्टचा वापर थोडासा किंवा उपलब्धता कमी होती. सुरुवातीच्या स्टेजला बारामती संघामधून ह्यांनी ग्रीन हार्वेस्ट स्पेशल बारामतीवरून आणून निमगावमध्ये ह्यांनी ह्यांच्या प्लॉटसाठी द्राक्षासाठी वापरलेला आहे. कलिंगडसाठी तुम्ही सुपरवरा वापरलेला आहे, त्याबद्दल हम्म, दोन ठिकाणी शेती आहे.
नाही, माझी शेती हा निमगाव आणि आरण असे दोन ठिकाणी. हा, निमगाव आणि आरणना असं दोन ठिकाणी अं, हे वापरलेलं आहे.
हम्म. तुमचा मोबाईल नंबर सांगा जरा.
चौऱ्याण्णव तेवीस तेहतीस त्रेचाळीस एकोणसत्तर.
तुम्ही नेचर केअरच्या उत्पादनावर तुम्ही शंभर टक्के समाधानी आहे.
हा, समाधानी. हा, नमस्कार, धन्यवाद.